नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असे गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, कशा बघतात वळवून नजरा, कशा बघतात वळवून नजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. या या गजऱ्याचा रंगच न्यारा, सार गोकुळ झालंय गोळा. या या गजऱ्याचा रंगच न्यारा, सार गोकुळ झालंय गोळा. कशा बघतात वळवून नजरा, कशा बघतात वळवून नजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. या या गजऱ्याची झोकच न्यारी, हरिनामाची जडली या धुंदी. या या गजऱ्याची झोकच न्यारी, हरिनामाची जडली या धुंदी. कशा बघतात वळवून नजरा, कशा बघतात वळवून नजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. एका जनार्दनी गवळण राधा, नको लागू तू कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, नको लागू तू कृष्णाच्या नादा. कशा बघतात वळवून नजरा, कशा बघतात वळवून नजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. धन्यवाद.